माता लक्ष्मीची कृपा आपल्याला लाभावी, तिने आपल्या घरामध्ये सतत वास करावा, आपला संसार सुख समाधानाने चालावा म्हणून अनेक घरांमध्ये वर्षानुवर्षांपासून स्त्री पुरुष हे व्रत करत आहेत आणि त्यांना त्याचा अनुभव सुद्धा आलेला आहे.
नमो स्वामी राजं दत्तावतारं श्री विष्णु ब्रह्मा शिवशक्तिरूपं ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय
त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यामध्ये जो कोणी अशी पूजा मांडणी करून व्रत करेल त्या घरामध्ये माता लक्ष्मी भरभरून सुख आणेल, आनंद आणेल, त्या घरातल्या अडचणी दुःख नाहीसे करेल.
स्वामी समर्थाय नमो नमस्ते, नमो नमस्ते.
तुमच्याही आयुष्यामध्ये असेच काही दुःख संकट चाललेले असतील तर मार्गशीर्ष महिन्याचे हे व्रत करून तुमच्या अडचणी दुःख संपवून टाका आणि सुखाचे दिवस आणा.
हे स्वामी दत्तात्रया हे कृपाळा, मला ध्यानमूर्ती दिस.
मार्गशीर्ष महिना सुरू होतोय.
हे माय.
मार्गशीर्ष गुरुवार म्हणजे आपल्या महिलांचं सगळ्यात आवडीचं व्रत, श्री महालक्ष्मी महात्म्य, महालक्ष्मीचे गुरुवार आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये करू शकतो. याबद्दलच्या माहितीचा व्हिडिओ मी ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर आज मार्गशीर्ष महिन्यातले जे गुरुवार आहे तर गुरुवारी आपण पूजा मांडणी कशी करायची आहे, अगदी सोप्या पद्धतीने पण अगदी विधिवत पूजा मांडणी कशी करायची तर हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. यासोबत बघा मी अगदी इन शॉर्टमध्ये आता तुम्हाला वाचून दाखवते की या व्रताचे नियम काय आहे. तर सगळ्यात पहिले बघा हे व्रत का करायचं. श्री महालक्ष्मीची कृपा आपल्याला लाभावी, तिने आपल्या घरी सतत वास करावा, आपला संसार सुख समाधानाने चालावा म्हणून बऱ्याचशा स्त्रिया पुरुष कुमारिका हे व्रत करतात. हे व्रत कोणीही करू शकतं. ताई मी विधवा आहे, मी केलं तर चालेल का? तर हो ताई, तुम्ही सुद्धा करू शकतात, असं काही नाहीये. मला कमेंट येतात म्हणून मी तुम्हाला सांगितलं की विधवा स्त्रिया सुद्धा करू शकतात. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचे असते. आणि जर मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही कारणामुळे जमलं नाही तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी त्याची सुरुवात करून शेवटच्या गुरुवारी सांगता करायची असते, म्हणजे उद्यापन करायचं असतं. काही स्त्रिया दर गुरुवारी हे व्रत करतात, वर्षभर हे व्रत त्यांचं चालू असतं आणि या व्रताचं खरंच खूप महात्म्य आहे. बऱ्याच जणांना अनुभव सुद्धा आलेला आहे. मी सुद्धा दरवर्षी करते, मला सुद्धा त्याचा खूप छान अनुभव आलेला आहे. तर या व्रताचे नियम काय आहे? व्रत करणाऱ्याने गुरुवारी सकाळी लवकर उठावे, स्नान करावे आणि त्यानंतर पूजाविधी करावा, दिवसभर उपवास करावा आणि रात्री भोजन करून उपवास सोडायचा असतो. या दिवशी काही आकस्मिक अडचण आल्यास दुसऱ्याकडून कोणाकडून तरी पूजा करून घ्यावी आणि आपण उपवास करावा. म्हणजे काही मासिक धर्म आला वगैरे तर पूजा कोणी दुसऱ्याने केली आणि तुम्ही फक्त सेवा म्हणजे मनामधून सेवा केली, जप वगैरे तुम्ही केले तरी पण चालेल आणि तुम्ही उपवास करायचा असतो, बाकी आपल्याला ग्रंथाला वगैरे हात लावता येत नाही. एकादशी, शिवरात्र या अन्न उपवासाच्या दिवशी गुरुवारी फक्त पूजा आरती करावी. म्हणजे गुरुवारी जर काही इतर गोष्टी आल्या आणि तुमचं जर दुसरं व्रत चाललेलं असेल तर मार्गशीर्ष गुरुवार आणि ते गुरुवार एकत्र करता येणार नाही. मग हे मार्गशीर्षचे चार गुरुवार तुम्हाला मार्गशीर्षचे करायचे आहे आणि समजा अकरा गुरुवार चाललेले तर ते ह्या महिना थांबून पुढच्या महिन्यापासून कंटिन्यू करायचे. ठीक आहे. व्रत पूजा कहाणी ऐकण्यासाठी तुम्ही शेजारच्या पाजारच्यांना बोलवू शकतात. जमल्यास संध्याकाळी तुम्हाला गायीची पूजा करायची आहे, गायीला नैवेद्य दाखवायचा आहे आणि उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा आरती कहाणी वाचून झाल्यानंतर तुम्हाला तीन, पाच, सात सवाष्ण महिलांना किंवा कुमारिकांना बोलून त्यांना हळद कुंकू देऊन तुम्हाला एक फळ द्यायचं आहे, जमल्यास दूध द्यायचं आहे आणि या व्रतकथेची प्रत द्यायची आहे. ही व्रतकथा द्यायचीच आहे, हे कंपल्सरी आहे. आणि त्यानंतर तुम्हाला गुरुवारी संध्याकाळी तुम्हाला उपवास सोडून या व्रताची सांगता करायची असते. आणि बघा, जमल्यास दर गुरुवारी तुम्ही काहीतरी शिरा म्हणून शिरा प्रसाद म्हणून शिरा करू शकतात, केळी तुम्ही अर्पण करू शकतात. आणि <clears throat> या मार्गशीर्ष महिन्यात जमलं नाही तर कोणत्याही तुम्ही गुरुवारी करू शकतात. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, या आधी तुम्ही हे व्रत केलेलं नसेल तर महिलांनो तुम्ही करू शकतात. ताई माझी इच्छा आहे मी करू का? हो, करू शकतात. आणि समजा तुम्ही आधी करत होता पण काही कारणामुळे तुमचे हे उपवास सुटले असतील तरी सुद्धा तुम्ही परत करू शकतात. पहिल्या दिवशी मासिक धर्म असेल, करता येत नसेल तर तुम्ही <clears throat> जो पुढचा येणारा गुरुवार आहे तेव्हापासून सुरुवात करा आणि मग चार गुरुवार पुढच्या महिन्यामध्ये त्याचं पुढच्या गुरुवारी उद्यापन केलं म्हणजे पौष महिन्याच्या गुरुवारी तरी सुद्धा चालेल. ठीक आहे, फक्त मनातला भाव महत्वाचा आहे, मनापासून करा, उगाचच बळजबरी काही पण करू नका. तर आता पूजा मांडणी कशी करायची अगदी सोपी आहे, तर ते मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात पहिले बघा, कुठल्याही पूजेला आपल्याला छान अशी रांगोळी काढून घ्यायची आहे. इथे मी आता महालक्ष्मीचं व्रत असल्यामुळे देवीची पावलं, श्री, ओम, स्वस्तिक, गोपद्म अशी शुभचिन्हांची रांगोळी काढली. आता पूजा मांडणी तुम्ही देव्हाऱ्याजवळच करू शकतात किंवा जागा नसेल तर इतर ठिकाणी तुम्ही फक्त दिशा बघून करा. पूजा मांडणी झाल्यानंतर देवांचं जे तोंड आहे ते एक तर पूर्वेला किंवा पश्चिमेला आलं पाहिजे अशी तुम्हाला पूजा मांडायची. मग तुम्ही तुमच्या देवघराजवळ मांडली किंवा इतर ठिकाणी कुठे मांडली तरी सुद्धा चालेल. ही पूजा तुम्हाला गुरुवारी सकाळी मांडायची आहे. संध्याकाळी पूजा करणार असाल संध्याकाळी मांडा आणि उत्तर पूजा आपल्याला शुक्रवारी म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी करायची असते, ते पण मी तुम्हाला कशी करायची सांगते. आता बघा, दुस पाट मी इथे घेतलेला आहे किंवा चौरंग घ्या, त्यावर छान तुम्हाला लाल, हिरव्या, केशरी, पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे. आता सगळ्यात पहिले मी इथे काही पूर्वतयारी करून घेतली आहे. महालक्ष्मीचं हे व्रत आहे त्यामुळे माता लक्ष्मी भगवान भगवान विष्णूंचा इथे फोटो आहे. त्यानंतर दिवा मी लावून घेतलेला आहे. इथे मी अक्षता तांदळाची रास घेतलेली आहे. गजलक्ष्मी आहे, माझ्या देवघरातली माता लक्ष्मीची मूर्ती आहे. श्रीयंत्र आहे. तुमच्या घरा देवघरामध्ये या ज्या काही गोष्टी असतील त्या तुम्हाला ठेवायच्या आहे. विड्याच्या पानावर इथे बघा हळकुंड, बदाम, खारीक, सुपारी, खोबरं आहे, एक रुपया आहे. माता लक्ष्मीजवळ मी कवडी ठेवलेली आहे. आणि इथे ओटीचं सामान आहे, खण, त्यानंतर सवाष्ण स्त्रीचे दागिने, मंगळसूत्र, बांगड्या, काजळ, आरसा, टिकली, बांगडी, कंगवा या सगळ्या वस्तू, जोडवे या सगळ्या वस्तू यामध्ये आहे. कमळगट्ट्याची माळ आहे. इथे शंख स्थापित केलेला आहे. तर माता लक्ष्मीची तुमच्याकडे मूर्ती असेल, मूर्ती किंवा सुपारी स्वरूपात तुम्ही स्थापना करू शकतात किंवा फोटो असेल तरी सुद्धा चालेल. आणि हे ज्या हा जो ग्रंथ आहे तर हा पण तुम्ही या पूजेमध्ये इथे असा तुम्ही ठेवला तरी सुद्धा चालतो. आता कुठल्याही पूजेची सुरुवात आपण दिवा अगरबत्ती लावून करत असतो, तर मी इथे दिवा लावून घेतलेला आहे. दिव्याला आपल्याला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायचे आहे. त्यानंतर दिव्याला एक फूल अर्पण करायचं आहे.
आणि दिव्याला नमस्कार करायचा आहे. यानंतर शंखाला पण आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. एक फूल अर्पण करायचंय आणि नमस्कार करायचा आहे. आता कुठल्याही पूजेची सुरुवात आपण गणपती बाप्पांच्या स्थापनेने करत असतो. तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती घ्या किंवा तुम्ही सुपारी स्वरूपात केलं तरी पण चालेल. मी इथे सुपारी स्वरूपात गणपती बाप्पांची स्थापना करते. तांबणामध्ये तुम्हाला गणपती बाप्पांची सुपारी ठेवायची आहे. त्या अकरा वेळेस पाण्याने ओम गंगणपते नमः, ओम गंगणपते नमः, ओम गंगणपते नमः अकरा वेळेस दुधाने, परत अकरा वेळेस पाण्याने गणपती बाप्पांचा ओम गंगणपते नमः मंत्र म्हणा किंवा अथर्वशीर्ष म्हणत तुम्ही अभिषेक करायचा आहे. सुपारी तुम्हाला स्वच्छ पुसायची आहे. आणि आता इथे बघा दोन बिड्याचे पानं ठेवले, त्यावर मी अक्षता टाकते आणि त्यावर गणपती बाप्पांची सुपारी आपल्याला ठेवायची. ठीक आहे. आता गणपती बाप्पांचा मानसन्मान. हे गणपती बाप्पा मी तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करत आहे. गणपती बाप्पा मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे. गणपती बाप्पा मी तुम्हाला दुर्वा अर्पण करत आहे. पाण्याचा भरीव चौकोन करायचा इथे पानावरच आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य. गणपती बाप्पा मी तुम्हाला नैवेद्य अर्पण करत आहे. नैवेद्याभोवती पाणी फिरवायचंय आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की हे देवा, माझं हे व्रत जे आहे मी अगदी साध्या भोळ्या मनाने करत आहे, तर ते निर्विघ्नपणे पार पडू द्या, अशी आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आता गणपती बाप्पांची स्थापना झाल्यानंतर आपल्याला महालक्ष्मीचा, माता लक्ष्मीचा आपल्याला मानसन्मान करायचा आहे. आता या पूजेमध्ये कलशाला जास्त महत्त्व आहे. आता बघा मी इथे कलश घेतलेला आहे, त्यावर हे नारळ ठेवलेलं आहे. इथे पाच आंब्याचे पानं किंवा विड्याचे पानं तुम्हाला ठेवायचे आहे. हा कलश पाहिजे तेवढा सुंदर तुम्ही सजवू शकतात किंवा नाही तुम्हाला वेळ नाहीये, फक्त तांब्याचा तांब्या, नारळ, पाच पानं आणि या पा तांब्यामध्ये तुम्हाला एक रुपया सुपारी, त्याच्यानंतर हळद कुंकू अक्षता फूल टाकायचं आहे. एवढं जरी तुम्ही केलं तरी पण चालेल. या व्यतिरिक्त बघा कोणी कलशाला साडी घालतं, बऱ्याचशा या ठिकाणी कलशाचं डेकोरेशन जे आहे ते केलं जातं. तुमच्यावर आहे तुम्हाला किती डेकोरेशन करायचंय. आणि या तांब्याला तुम्हाला खालून वरच्या दिशेने हळद आणि कुंकवाच्या रेषा ओढायच्या आहे. सो समोर स्वस्तिक काढायचंय. आता मी हे काढलेलं आहे पण या डिझाईनमुळे ते दिसत नाहीये. आता इथे तांब्याची जी रास आहे त्याच्यावर मी हा कलश स्थापित करते. ठीक आहे. परत सांगते, हे जे कलशाचं डेकोरेशन आहे तर ते तुमच्यावर आहे की तुम्हाला किती करायचंय. बाकी तुम्ही कमीत कमी गजरा, नारळ कंपल्सरी आहे, खालचा कलश, पानं, नारळ आणि गजरा इथे ठेवा. एवढं जरी तुम्ही फक्त केलं तरी सुद्धा चालेल. ठीक आहे. आणि त्यानंतर इथे बघा मी हे गजलक्ष्मी ठेवलेले आहे. माता लक्ष्मीच्या प्रत्येक फोटोमध्ये हत्ती असतात, तर त्यामुळे मी इथे गजलक्ष्मी ठेवलेले आहे. आता इथे माता लक्ष्मी स्वरूप ज्या ज्या गोष्टी मी ठेवलेल्या आहेत त्या सगळ्यांना आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. सगळ्यात पहिले मी भगवान विष्णू माता लक्ष्मीच्या फोटोला हळद कुंकू अक्षता अर्पण करते. त्यानंतर फूल अर्पण करते. कलशाच्या नारळाला हळद कुंकू अक्षता अर्पण करते.
त्यानंतर गुलाबाचं जे फूल आहे तर ते मी अर्पण करते इथे. यानंतर माता लक्ष्मीची मूर्ती माझ्याकडे, त्याला पण मी हळद कुंकू अक्षता अर्पण करते. त्यानंतर फूल अर्पण करते. यासमोर जे हळद हळकुंड वगैरे ठेवले त्या सगळ्या प्रत्येक गोष्टीला मी हळद कुंकू अक्षता अर्पण करते. श्रीयंत्रावर मी जे कुंकू आहे तर ते अर्पण करते. कमळगट्टा माळ इथे ठेवलेली आहे, तर या श्रीयंत्राला पण आपण फूल अर्पण करूया. आता ओटीचं सामान आहे, ओटीच्या सामानाला पण हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर नैवेद्य म्हणून तुम्ही एक फळ ठेवू शकता किंवा पाच फळ सुद्धा ठेवू शकता. या ठिकाणी मी पाण्याचा भरीव चौकोन करते आणि यावर मी केळीचा नैवेद्य अर्पण करते. असं काही नाही की पाच फळच पाहिजे, तुम्ही पाच केळी एक केळी ठेवली तरी पण चालेल. केळीभोवती आपल्याला पाणी फिरवायचं आहे आणि तो नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला ही पूजा मांडणी करायची आहे. आणि ही पूजा मांडणी झाल्यानंतर तुम्हाला ही व्रतकथा जी आहे श्री महालक्ष्मी देवीची कहाणी, त्याआधी बघा या पहिल्या पानावर इथे ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये महात्म्य प्रसिद्ध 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 स्वाहा हा महालक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर इथे जे काही बघा हा मंत्र रोज एकशे आठ वेळेस म्हणायचा आहे. दर गुरुवारी पूजा करण्याच्या आधी हा मंत्र एकशे आठ वेळेस म्हणा. जमल्यास एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा. आणि त्यानंतर श्री महालक्ष्मी देवीची कहाणी इथून तुम्हाला वाचण्यासाठी सुरुवात करायची आहे. तर सगळ्यात शेवटच्या पानापर्यंत अगदी पंधरा ते वीस मिनिटं लागतात, फार वेळ अजिबात लागत नाही. त्यानंतर अष्टाक्षरी शेवटी मंत्र म्हणायचा आहे. अष्टाक्षरी मंत्र ओम ऐं श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा एकशे आठ वेळेस. श्री महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. श्री लक्ष्मी देवीची आरती करायची आहे. ठीक आहे, एवढं झाल्यानंतर आणि महालक्ष्मीची ही आरती, तर ही आरती झाल्यानंतर आपलं हे वाचन जे आहे ग्रंथाचं ते पूर्ण होतं. हा ग्रंथ इथेच तुम्हाला असू द्यायचा आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी याची आपल्याला उत्तर पूजा करायची असते. संध्याकाळी उपवास सोडल्यानंतर इथे तुम्हाला परत जो उपवासाला आपण नैवेद्य केलेला आहे, जे जेवण केलेलं आहे, तर ते तुम्हाला नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे. आता ही झाली आपली पूजा मांडणी. तर उत्तर पूजा शुक्रवारी सकाळी बघा, दुसऱ्या दिवशी शुक्रवारी आपल्याला उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर पूजेजवळ पहिल्यांदा दिवा लावायचा आहे, दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे, हात जोडून क्षमा प्रार्थना मागायची आहे की हे माता लक्ष्मी, माझ्या यथाशक्तीने साध्या भोळ्या मनाने मी ही पूजा मांडणी केलेली आहे, यामध्ये नकळतपणे माझ्याकडून काही चूक झाली असेल तर देवी मला क्षमा कर. आणि त्यानंतर या पूजेमधल्या वस्तू, ज्या देवारातल्या वस्तू आहे, मूर्ती, श्रीयंत्र, गजलक्ष्मी या वस्तू आपल्याला देवारात ठेवायच्या आहे. कलशातलं पाणी तुळशी सोडून इतर झाडांना टाकायचं आहे. हे नारळ, त्यानंतर तांदूळ या वस्तू ज्या आहे या सगळ्या आपण पुढच्या गुरुवारी याच वापरायच्या आहे. ओटीचं सामान पण तुम्ही प्रत्येक गुरुवारी हेच ठेवू शकता, ते बदलायची गरज नाहीये. फोटो वगैरे सगळ्या ज्या गोष्टी पुढच्या गुरुवारी वापरता येण्यासारख्या आहे त्या सगळ्या वापरायच्या आहे. फळ आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य जो आपण ठेवला होता तो तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता. बाकी फुलं वगैरे तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचे आहे आणि दर गुरुवारी याच्यातल्या ज्या वाप-, वापरता येण्यासारख्या गोष्टी आहे या याच तुम्हाला वापरायच्या आहे. ठीक आहे, कळालं? तांदूळ सुद्धा हे खालचे जपून ठेवा, कलशा खालचे तांदूळ हेच तुम्ही वापरू शकता. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला उत्तर पूजा करायची. तर आता तुम्हाला कळालं असेल की मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मांडणी कशी करायची आहे, अगदी सोपी आहे. तर बघा, अशी ही मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मांडणी कशी करायची, उत्तर पूजा कशी करायची, उद्यापन कसं करायचं, ही सगळी महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.